अनेक पर्याय केले, अनेक डॉक्टर केले, अनेक हॉस्पिटल केले, पण आजार थांबण्याचं नाव घेत नाही मित्रांनो. याच्यासाठी काही नैसर्गिक पर्याय आहे का? नक्कीच मित्रांनो पर्याय आहे. हा पर्याय म्हणजेच सुपरफूड, ज्याला म्हणतात जीवन संजीवनी स्पिरुलिना. हे सुपरफूड जर तुमच्या आयुष्यात उतरले मित्रांनो तर शंभर टक्के आयुष्य सार्थकी लागल. जे आज ॲलोपॅथिक गोळ्यांतून वाचण्याचा पर्याय शोधताय किंवा आजारातून मुक्त होण्याचा पर्याय शोधताय, पण तो पर्याय मिळत नाही, लाखो रुपये खर्च करताय, पण शरीराची जी काही हेळसांड चाललेली, जो काही त्रास होतोय, यातून मुक्त व्हायचा असेल तर मित्रांनो पर्याय तुम्ही अवलंबला पाहिजे. त्यासाठी दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा, कॉल करा, व्हिडिओ आपल्या मित्र परिवारापर्यंत शेअर करा, व्हिडिओ कंटिन्यू करा. धन्यवाद.
हा बोला ना दादा, काय म्हणतो ते?
म्हटलं आता दहा दिवस झाले आपल्या गोळ्या चालू आहे.
बरं बरं, मग किती फरक जाणवतोय?
हम्म, पंचवीस टक्के फरक अं, जाणवतोय जरा.
पंचवीस टक्के मग चांगले ना हो. लोकांना दहा दिवसात कोणाला दहा टक्के येतो, कोणाला पाच टक्के येतो.
त्याच्यामध्ये पण असं वाटतंय का पोटामध्ये आग होत होती कधी कधी.
नाही व्हायला पाहिजे तसं, ते पोट व्यवस्थित क्लिअर होतं ना, डिटॉक्स होतं ना.
हा, आग होती हा का. मला अशी भूक लागते का का म्हणजे दोन अं, अर्धा तासाला पाऊन पंधरा वीस मिनिटाला काहीतरी काही खायलाच लागतं.
शुगर आहे ना तुम्हाला?
हो. पहिले नाही.
शुगर किती आली?
शुगर का आता दोनशेवर आलेली.
अच्छा, पहिले किती होती?
तीनशे ब्याण्णव पर्यंत होती.
तीनशे ब्याण्णव म्हणजे चारशेच ना झाली दादा.
हा.
म्हणजे अर्धे वाली ना, पंचवीस टक्के काय पन्नास टक्के वाली ना.
हम्म.
बाकी दुसरा काय त्रास होता अजून?
पण दुसरं काय हातपाय आणि ते सेक्सुअल.
अच्छा अच्छा, मग त्याच्यात बी काही थोडंफार जाणवलंय का?
नाही अजून ते तर नाही काय नाही.
नाही, त्याला टाइम लागेल दादा, त्याला तीन महिन्याच्या पुढे जातील.
हम्म, आपल्याला हे संपलं अजून अं, हे घे ना.
काय होतं, एक एक प्रॉब्लेम रिकवर होत जातो ना. आता शुगर कंट्रोलमध्ये आले, मग थकवा जाईल, इम्युनिटी वाढल.
हम्म. पहिले पहिले माझं वजन होतं पंचावन्न किलो.
हां,
आता हे सत्तावन्न अठ्ठावन्न किलो आले.
म्हणजे तीन चार किलो वजन पण वाढलं ना.
हा.
अच्छा, तुम्ही सीबकथॉर्न आणि स्पिरुलिना गेले ना?
मला तीन टॅबलेट दिले ना तुम्ही.
हां बरोबर ना मग.
हम्म, ते दोन टॅबलेट ते कॅप्सूल दोन आहे आणि ते हिरवे टॅबलेट एक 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 आहे ना.
तेहतीसशेच्या. हां बरोबर आहे मग. काय नाही, चालू करा, बऱ्यापैकी तुम्हाला फरक दिसतोय आज तीस चाळीस टक्के प्लसमध्ये, म्हणजे होईल हळूहळू, आता काही प्रॉब्लेम नाही.
हम्म. नाही ते आता समजा ती सफेद संपल्यावर, ते कॅप्सूल संपल्यावर तर फक्त दोनच चालवायचे का?
हां, ते दोन पुढं कंटिन्यू करायच्या.
हा.
ते संपेपर्यंत शेवटचा महिना कंटिन्यू करायचे ना.
हा.
अहो त्या तो दोन घेता ते चार करायच्या.
त्याची दो डबल करायची का?
हां, हे कॅप्सूल संपले हो.
हम्म हम्म. मग हे दोन हे दोन.
असं हां, कारण शुगर आहे ना, शुगर आहे तुम्हाला ते कंटिन्यू काही ना काही सपोर्टिव्ह पाहिजे ना. शुगर जात नाही, तिला कंट्रोल करून ठेवणं, साईड इफेक्ट होऊ न देणं, एवढं तुमच्या हातात आहे ना.
हा. हम्म. बाकी आपलं काय वजन वाढलं ना मग काही टेन्शन नाही. हे काय आपण जीवन भर चालू ठेवू.
नाही, वजन तर वाढेल हळूहळू, आता वाढायला लागलंय ना दादा. पण बॉडी मेंटेन करून ठेवणं आणि शुगरचा असर बॉडीवर येऊ न देणं म्हणजे सायलेंट अटॅक येत नाही, इम्युनिटी डाऊन होत नाही.
हा. हम्म. नाही नाही, आता थकवा थकवा काय वाटत नाही आता.
आलं लक्षात? नाही, थकवा पण वाटणार नाही, सगळ्याच गोष्टी इम्प्रुव्हमेंटला आहे तुमच्या, होईल तीन महिन्यात एकदम ठणठणीत व्हाल तुम्ही.
पण पण एक सांगू का तुम्हाला?
हा होतं कोणतं घेतलं होतं?
हो. हेच आपलं जीवन संजीवनी ते.
नाही नाही, फक्त कितीच घेतलं होतं मला सांगा.
सतराशे.
सतराशेच ना आता?
तीन डबे आले होते.
हा, तर त्याच्यामध्ये नसांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, फक्त सूज वासराना.
हो हो.
अजून काय दुसरा प्रॉब्लेम होता?
दुसरं काय नाही, तेच नसाचाच प्रॉब्लेम होता माझा.
नाही, पण थकवा, इम्युनिटी कमी वगैरे?
हो, ते वाढलेले आहे पूर्ण, त्याचा काही विषय नाही.
म्हणजे बाकी सगळे प्रॉब्लेम कव्हर झाले, फक्त सूज वासराना.
थकवा.
म्हणजे नस वरती आलेले आहे का असं बाजून सुजलेलं आहे?
हम्म हम्म हम्म. नाही, पूर्ण पायच सुजलेला आहे.
अच्छा,
मधी मधी वसरला होता आणि परत तो सूज आली त्याला.
मग खाण्यापिण्यात काही बदल केला, काय झालं? हा,
खाण्यापिण्याचं काही सांगितलंच नव्हतं.
नाही नाही, तुमचं जे रेग्युलर आहे त्याच्यात काही बदल झाला का? काय ऍक्टिव्हिटी काही वाढलं, चालणं फिरणं वाढलं, काय वाढलं?
नाही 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 नाही. ते मी इलेक्ट्रिशियनचं काम करतो ना.
हा,
काम थोडं स्टँडिंग असतंय.
नाही नाही नाही, आता ऍक्टिव्हिटी मध्ये काय बदल झाला? एक काम करा ना, आता तुम्हाला बाकीचा फरक पडलाय, ओके, फक्त सूज वाढलेली पायाची, बरोबर?
हम्म. हम्म. हो. हो.
ठीक, काही प्रॉब्लेम नाही, आता आहे ते कंटिन्यू करा आणि मला एक फोटो पाठवा.
आता ते काय झालं, ती पांढरी जी डब्बी होती ना, एक मोठी, त्याच्यातल्या गोळ्या संपत आलेल्या.
हा हा
तीन पॅकेट घेतलं होतं.
हा,
तीन डबे घेतले होते, तीन.
स्पिरुलिनाच्या.
हो.
अच्छा, काय प्रॉब्लेम होता आणि काय रिझल्ट आले तुम्हाला?
आपलं बीपी शुगर आहे.
हा, बीपी शुगर आहे का?
बीपी शुगर आहे.
मग काही कंट्रोल आलं का नाही?
हां, बीपी चेक केलं नाही, पण चांगला वाटायला लागला. म्हणजे रिझल्ट असा आहे की बा सुस्तपणा गेला ते सगळं पळून.
अच्छा, म्हणजे प्रॉब्लेम जवळजवळ बरेच कव्हर झाले, मग तुम्ही चेक नाही केलं?
हां, चेक नाही केला तर खाली तास थोडा थोडा दुखला, दुखा लागली आणखी.
अच्छा, नाही चालू ठेवा, नाही शुगर आहे ना तुम्हाला, त्याला सपोर्टिव्ह पाहिजे ना काहीतरी. बीपीची गोळी बंद करून टाका, काही प्रॉब्लेम नाही.
हो, मी काय म्हणालो सर, आता आता एक डबी राहिली आपल्याकडे शिल्लक, आता तीन आणखी पाठवून द्या.
हो, पाठवायला हवं तुम्ही उद्याकडं, काही काळजी नका करू तुम्ही.
हो.
फक्त मला व्हॉट्सअपला हाय टाका, तुमचा ॲड्रेस येतो बघून, नाही तर मी ॲड्रेस टाकून ठेवा, मी जरा लग्नात आहे तर तुम्ही ऑफिसला पाठवून देतो, उद्या पाठवायला सांगतो तुम्हाला.
हो, ठीक आहे सर. हो सर. ठीक आहे. हो, चालेल चालेल सर.
ठीक आहे, बाकी काही प्रॉब्लेम नाही ना?
काय हो, काही नाही सर, आता उद्या चेक करतो तुम्ही शुगर.
चालेल चालेल चालेल, काही अडचण नाही. ओके.
तुम्ही बोला ना, कोण बोलत होतं म्हटले?
आहे ते हा. हा, मी अनंत आवडे. माझ्या मित्राने तुमचा नंबर दिला, त्यांनी पण ती औषधं मागवली आहेत आणि त्याला तो आठवडाभर त्याला ते खलतोय, तर त्याला ते बरं आराम पडलाय, तर बोललो मी पण चालू करून बघूया.
हां हां हां. काय व्हायचं? काय नाही नाही त्यांना काय त्रास होता म्हटले?
पायाचा त्रास होतो. त्यांना काय त्रास होतो? एक मिनिट, त्यांच्याबरोबर बोला.
तू कुठल्या गोळ्या मागवल्या ते बोल. मी आहे ना, मला सायटिकासाठी मागवलेल्या आणि ह्याचा जरा वेगळा प्रॉब्लेम आहे.
हां हां हां. अच्छा, सायटिका आणि अजून काय होतं तुमचं?
माझा सायटिकाचाच प्रॉब्लेम होता.
अच्छा अच्छा अच्छा. मग ते आता काही बऱ्यापैकी वाटतंय बरं?
हां, पहिल्या डोसमध्ये मला जरा फरक जाणवला.
अच्छा, किती डोस घेतला होता तुम्ही?
आता जवळजवळ आठवडा होईल आता मला.
ओके.
हां.
आणि प्राईस किती लागली होती तुम्हाला? कोणतं गेलो होतं तुम्ही?
मला तेहतीसशे पंधरा रुपये झाले पूर्ण डिलिव्हरी सकट, cash on delivery.
okay Okay. हां हां, बरोबर बरोबर. नाही, होईल, पूर्ण रिकव्हरी होईल आणि त्यांची पण होईल, काही प्रॉब्लेम नाही आहे. मला ॲड्रेस पाठवून द्या, त्यांना बोलायचं असेल द्या दोन मिनटं त्यांच्याकडं.
हां हां. एक बोल ना, तुझा एक्झॅक्ट प्रॉब्लेम काय?
त्यांना स्पॉन्डिलिसिस, त्यांना खूप फरक जाणवला चांगला. ते म्हणाले की मला खूप हलकं वाटलं, म्हणजे खूप बरं.
काय काय त्रास होता?
त्यांना बॅक पेनचा प्रॉब्लेम होता. अगदी दहा पंधरा मिनिटांनी बसायला लागायचं, जिथे चालायचं ते कुठे ते बसायला लागायचं त्यांना.
हां हां.
आणि खूप म्हणजे बॅक त्रास होता.
स्पॉन्डिलिसिसचा पण प्रॉब्लेम होता का?
हो हो त्रास.
ॲसिडिटी वगैरे, थकवा?
हो हो आणि हाईट जास्त असल्या कारणाने थकवा पटकन यायचा. एक मिनटं सर.
हां.
हां मॅडम. हां.
पेमेंट पाठवलं आहे.
हां, बघितलं ना मी.
हो हो.
सांगितलंय पाठवायला पुढं.
हो हो चालेल.
तुम्हालाच मागवताय का?
हो, आम्हाला स्वतःला मागवायचं आहे आता.
हा का? काय प्रॉब्लेम होता हो?
ते ते थोडं थकल्यासारखं वाटतंय आणि ते थोडंसं दमासारखं.
हां. दम का?
हां हां हां.
आणि पॅरलेचं काहीतरी होतं, मागं बोलले होते ना तुम्ही.
ते काका त्यांना होते मग आपले वायरमन त्यांना.
हा, ते मागचा डोस त्यांना दिला होता ना? हे तुमच्या पप्पांना कोणाला दिलंय?
हे आम्हाला म्हणजे सगळ्यांनी ऑफर चालेल ना ते.
हो.
हो, डेली रुटीनला.
हा हा हा.
हां हां, त्यासाठीच घेतोय आम्ही.
हा.
त्याच्यासाठीच घेतोय मग आम्ही.
हो ना.
हो हो.
चालेल चालेल.
हो, पाठवून द्यायच्या.
हो.
तुम्ही इकडे कसे काय याच्यावरती आले असेल?